नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, मराठी चित्रपट निर्माते, हिंदी मराठी अनेक चित्रपटांमध्ये अनेक भूमिका साकार करणार करणारे साकार करणारे अभिनेते महेश मांजरेकर यांनी माननीय राज ठाकरे यांची जी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे यांचे दोन वेगवेगळे जे पक्ष आहेत ते एकत्र येऊ एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये नवीन राजकारण सुरू करणार आहेत काय, अशा पद्धतीने महेश मांजरेकर यांनी राजसाहेब ठाकरे यांना प्रश्न विचारला व राजसाहेब ठाकरे म्हणाले की आमच्या किरकोळ भांडणापेक्षा भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, म्हणजेच महाराष्ट्राच्या हितासाठी मी उद्धव ठाकरेबरोबर युती करण्यास तयार आहे किंवा बोलण्यास तयार आहे, अशा पद्धतीची भूमिका राजसाहेबांनी मांडली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरुवात झालेली आहे. परंतु या दोन दिवसामध्ये आपणाला असं जाणवते की मनसेचे जे नेते आहेत किंवा मनसे पक्षाचे जे प्रवक्ते आहेत त्यांचा जो सूर आहे तो थोडा वेगळ्या पद्धतीचा येत आहे आणि ते मागच्या मागच्या घटना ज्या घडलेल्या आहेत उद्धव ठाकरेच्या संदर्भामध्ये ते मागच्या मागचे काळे कोळसे ते उघडत आहेत. आणि त्याचप्रमाणे इकडे उद्धव ठाकरे शिवसेनेचे जे प्रवक्ते आहेत ते देखील काही अटी शर्तींचा वगैरे बोलून किंवा उद्धव ठाकरे अशा पद्धतीने बोललेले आहेत. तेव्हा दोन्ही बाजूचे जे प्रवक्ते आहेत किंवा दोन्ही पक्षांचे जे नेते आहेत ते या दोन भावांना एकत्र आणण्यासाठी फार इच्छुक आहेत असं एकंदरीत चर्चेवरून आपल्याला जाणवते. त्याचप्रमाणे अनेक मोठे मोठे पत्रकार आहेत, अनेक राजकारणाचे जे विश्लेषक आहेत ते देखील म्हणतात की हे दोघं भाऊ एकत्र येणं कठीण आहे आणि ही फक्त चर्चा आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, परंतु हे भाऊ कधी एकत्र येणार नाहीत. परंतु सामान्य मराठी माणसाला अजूनही आशा आहे की हे दोघं भाऊ एकत्र येऊ एकत्र येऊन महाराष्ट्र हितासाठी आपले जे किरकोळ त्यांच्या आपसातले जे काही मतभेद असतील ते बाजूला सारून ते महाराष्ट्र हितासाठी एकत्रित येतील आणि एकत्रितपणे येणाऱ्या महानगरपालिका एकत्रित लढवतील अशा पद्धतीची एक सामान्य मराठी जनांची भावना दिसते. त्याचप्रमाणे जे जुने शिवसैनिक आहेत किंवा जे आता मनसेमध्ये जे आहेत मंडळी, त्या सामान्य शिवसैनिकांची आणि सामान्य मनसे मनसैनिकांची इच्छा आहे की या दोन भावांनी एकत्रित येऊन या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा दिली पाहिजे अशा पद्धतीची भावना ही आहे. परंतु दोन दिवस जी चर्चा आपण पाहत आहोत त्यामुळे एक वातावरण असं दिसतं की दोघं भाऊ एकत्र येतील का नाही येतील तेव्हा, परंतु निर्णय घेणारे हे दोन नेते आहेत, दोन्ही नेते मोठे आहेत आणि ते निश्चितपणे निर्णय घेतील असे एक आशा सर्वसामान्य मराठी माणसांना वाटते. आता प्रश्न असा आहे की मागच्या गोष्टी काढण्यापेक्षा पुढील जो महाराष्ट्रावर इतर परप्रांतीयांचा आणि अनेक इथे जे आक्रमण झालेले आहे त्याला थोपवण्यासाठी या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. परंतु ती या दोन दिवसाच्या चर्चेमध्ये थोडी नाराजी सामान्य मराठी माणसांना जाणवायला लागलेली आहे. परंतु या दोघा भावांनी जे जर निर्णय घेतला तर निश्चितपणे त्यांचे प्रवक्ते, कार्यकर्ते, नेते हे सरळ त्या ठिकाणी एकत्रित येऊन पक्षाचं काम करतील व दोन्ही उमेदवार दोन्ही पक्षाच्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये निवडणुकीला जे उमेदवार राहतील त्यांचा प्रचार करतील असं एक आशा धरायला वाव आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला असं म्हणावंसं वाटतं की माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी फक्त आता निर्णय घेणे गरजेचं आहे आणि ताबडतोब बोलणे करून महापालिकेची एकत्रितपणे या दोन पक्षाच्या वतीनेच निवडणुका लढवल्या तर इतरांची त्यांना गरज भासणार नाही. कारण की जरी वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून युती आघाडीच्या माध्यमातून जरी निवडणुका लढवल्या तरी तिकीट वाटप करताना मोठा प्रॉब्लेम होईल आणि तुमच्या वाट्याला किती जागा येणार आणि मग कार्यकर्ते किती नाराज होणार. त्यापेक्षा दोन भावांनी एकत्र एकत्रितपणे महापालिकाच्या निवडणुका लढल्या तर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी महापालिकेमध्ये जाण्याची संधी मिळेल, जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना तिकीट वाटप करता येईल. तेव्हा या गोष्टी या दोन्ही भावना निश्चितपणे समजतात आणि त्यासाठी ते पावलं उचलतील अशी एक आशा अजून लोकांच्यामध्ये आहे. प्रश्न असा आहे की समजा हे दोघं भाऊ किंवा हे दोन पक्ष एकत्र आले नाही तर निस नुकसान ही दोघांचे होणार आहे. अर्थात माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, कारण त्यांनी स्वतःच्या बळावर आमदार निवडून आणलेले आहेत, त्यांनी स्वतःच्या बळावर त्यांनी नगरसेवक निवडून आणलेले आहेत. आणि जरी आत्ता विधानसभेमध्ये त्यांच्या पक्षाला म्हणजे जी कमी मतं पडलीत किंवा कमी त्यांचे आमदार निवडून आलेत, परंतु माननीय राजसाहेबापेक्षा माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचे संसदीय काम मोठं आहे, कारण त्यांचे आमदार आहेत, त्यांचे नगरसेवक आहेत, त्यांचे खासदार आहेत आणि या पलीकडे राजसाहेबांकडे काहीच नाही. तेव्हा आणि लोक असं म्हणतात त्यांच्याकडे गमवायला काय नाही, परंतु आता असं गमवायला किती दिवस तुम्ही म्हणणार आहात? शेवटी कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये कार्यकर्त्यांना पद आणि हे देणं गरजेचं असतं. आणि म्हणून राजसाहेबांनी आपण पुढाकार घेऊन जर एकत्र आले आणि उद्धव साहेबांशी बोलले तर दि महाराष्ट्राची राजकारणाची दिशा बदलायला वेळ लागणार नाही. तर या ठिकाणी ज्या दोन तीन दिवसापासून ज्या चर्चा चालू आहेत तर त्या अशा पद्धतीने म्हणजे विरोधाभास निर्माण करणाऱ्या चर्चा चालवल्या आहेत. आता आपल्याला या ठिकाणी एक जाणवलं की माननीय एकनाथ शिंदे साहेब शक्यतो एवढे रागवत नाहीत, आतापर्यंत आपण त्यांचं पाहिलेलं आहे. परंतु माननीय काही पत्रकारांनी दूरदर्शन किंवा जे चॅनेलवाल्यांचे पत्रकार असतात त्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक एकत्र येणार का, येणार येणार आहेत की काय चर्चा झाली वगैरे वगैरे. तेव्हा माननीय एकनाथ शिंदे खूप चिड चिडले आणि त्या जो वार्ताहर आहे किंवा तो जो दूरदर्शनचा तो माईक घेऊन त्यांच्यापुढे जाणार माणूस आहे, अक्षरशः त्यांनी त्यांच्या हाताने लोटलं त्यांना. म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी अत्यंत चिडचिड त्यांची झालेली आहे ती जाणवते. म्हणजे दोन भाऊ एकत्र येणं आणि ती चर्चा चालू होणं आणि एकनाथ शिंदे साहेबांची चिडचिड, तेव्हा ही गोष्ट मराठी माणसाला खटकते आहे. त्या पलीकडे पुढे माननीय देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया अत्यंत संयमी आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी बाकी हे दोन भाऊ एकत्र येणार या प्रश्नावर मोठी चिडचिड केलेली आहे. कारण की कारण या मुलाखतीच्या अगोदरच एक पाच सहा चार दिवस अगोदर ते एक राजसाहेबांच्या घरी जाऊन त्यांनी जेवण वगैरे केलं होतं आणि त्याच्यानंतर लगेच राजसाहेब असं बोलल्यामुळे त्यांची चिडचिड झाली असं एक लोक म्हणतात. तेव्हा अनेकांना त्या ठिकाणी एक मोठं राजकीय क्षेत्रामध्ये प्रत्येक पक्षामध्ये या गोष्टीवर गांभीर्याने बोललं जातं आणि गांभीर्याने पाहिलं जातं. आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते नेते अत्यंत म्हणजे प्रत्येक बोलण्यामध्ये, धिटाईमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये पारंगत आहेत आणि ते धिटाईने बोलतात. आणि परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये असं जाणवतं की एक प्रकारची चीड आणि एक प्रकारचं असा कुलसितपणा दिसतो आणि बोलण्यावरून लगेच कळतं की त्यांना या गोष्टी आवडल्या नाहीत. तेव्हा कुठल्याही राजकीय पक्षाला दुसरे कोणतरी एकत्र एकत्र देऊन ते मोठे स्ट्रॉंग बनतील, ते मोठे त्यांची मोठी आघाडी बनेल, हे दुसऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांना आवडणार नाही. हे साहजिक आहे, साहजिकच आहे राजकारणामध्ये. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करता माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धवसाहेब ठाकरे या महाराष्ट्रास महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी एकत्रित यावं व येथील महापालिका, येणाऱ्या महापालिका निवडणुका या दोघांनी मिळून एकत्रित लढवाव्यात, अशी बाकी सामान्य शिवसैनिक आणि सामान्य मनसैनिक आणि सामान्य मराठी माणूस यांची इच्छा आहे. तेव्हा माननीय राजसाहेब व माननीय उद्धवसाहेब हे या मराठी माणसांचे त्यांची जी आशा आहे, ज्यांची अपेक्षा आहे, ते पूर्तता त्यांनी करावी. आपला आपला जो इगो आहे तो बाजूला ठेवावा. तेव्हा या ठिकाणी मान एक शिवसैनिक तर म्हणाले की आम्ही जिवंत आ असेपर्यंत तरी हे दोन भाऊ एक एकत्र येतील का, म्हणजे लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे. तेव्हा माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्वरित निर्णय घेऊन पुढील वाटचाल एकत्रितपणे करावी अशी एक सामान्य जणांची इच्छा आहे. तेव्हा अशाच पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करावा. धन्यवाद.